माजी नगरसेवक अक्षय ठाकूर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात घरवापसी. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक अक्षय ठाकूर, आनंद ठाकूर आणि त्यांच्या शेकडो समर्थकांनी आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात घरवापसी केली आहे. अक्षय ठाकूर आणि आनंद ठाकूर हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. काही महिन्यांपूर्वी त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला होता. आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात आपल्या शेकडो समर्थकांसह पक्षप्रवेश केला. यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी अक्षय ठाकूर, आनंद ठाकूर हे काही काळासाठी इतर पक्षात दौऱ्यावर गेले होते, ते पुन्हा आमच्याकडे आले असल्याचं सांगितलं. अक्षय ठाकूर यांचे आजोबा महादू काना ठाकूर हे ठाणे महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीत विजयी झाले होते. आनंद ठाकूरही नगरसेवक होते. आता अक्षय ठाकूर हे आमचे प्रभाग क्रमांक चोवीसचे उमेदवार असणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान शरद पवार आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सर्वसमावेशक आणि विकासात्मक विचारधारेवरच आपल्या परिसराचा विकास होऊ शकतो याची आपणाला खात्री पटल्यानंच आपण हा प्रवेश केला असल्याचं अक्षय ठाकूर यांनी सांगितलं.
थोडेफार समज गैरसमज आघाडी करत असताना होत असतात. ते गैरसमज समज हे बसवून मिटवायचे असतात, ते मिटवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मनसेला जास्त जागा दिल्या आणि आम्ही काँग्रेसला दोन आम्हाला जागा
अजून जागा वाटपच फायनल नाही झालं तर कोणाला किती जागा मिळाले कसं काय तुम्ही सांगू शकता?
किरण चव्हाणांनी असाही आरोप केला की मुंब्र्यातील दोन नगरसेवक राष्ट्रवादीने पळवले.
काँग्रेस के
नाही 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 ते दोघंही नगरसेवक हे काँग्रेस बरोबर जायला तयार होते.
तर आता माझी प्रेस कॉन्फरन्स साहेब बोलतील बाजूला, अजूनही काही म्हणून जे म्हणतायत ते अजूनही आम्ही
अं, ते बिचारे सकाळ दुपार संध्याकाळ फोन करत होते, पण अं, विक्रांत चव्हाण यांचा फोन त्यांना नॉन रिचेबल लागत होता आणि अजूनही ते काँग्रेसच्या संपर्कात जाण्यासाठी उत्सुक आहेत, तयार आहेत. काँग्रेस काँग्रेसच्या चिन्हावरती निवडणुकाही लढायला तयार आहेत. पण आता त्यांचा जर फोन not reachable किंवा त्यांचा फोन घेतला जात नसेल तर ते तरी काय करणार?
आतापर्यंत ज्या काही चर्चा चालू आहे, तर हे महाविकास आघाडीचे चार पक्ष आहेत, मनसे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, नंतर अं, शिवसेना उभटी, तर काय जागा वाटप काय ठरलं आपलं, किती जागा
अजून जागेंचा फॉर्म्युला नक्की झालेला नाही. उद्या दुपारी दोन पर्यंत जागेंचा फॉर्म्युला नक्की होईल.
महाविकास आघाडी होणार होगी की नहीं होगी और
सी, आपल्याशी बोलत असतानाच विक्रांतचा फोन आला होता आत्ता एक सेकंदापूर्वी.
माझे.
मी आता साहेब त्याच्याशी बोलतील, काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न नक्की करू.